चला आज आपण आपल्या निकूसाठी बनवणार आहे मस्त असे छान चरचरीत गणे. तर त्यासाठी आपण घेणार आहे आज हे आपलं घरगुती ज्वारीचं पीठ आहे. आपण जे एक आपल्या घरात आहे त्यातच घेणार आहे, कारण की आमच्याकडं याचा हुरड्याचं पीठ काय भेटत नाही, त्यामुळे आम्ही ज्वारीचं पीठात केलेला आहे यूज. आपण हे ज्वारीचं पीठ घेतलं आहे, मी चाळून घेतलेलं आहे ऑलरेडी ते. त्यात गव्हाचं पीठ मिक्स केलं आहे आणि थोडंसं हे बाजरीचं पीठ. आणि ही आपल्या शेतातली छान अशी हिरवीगार कोथिंबीर छान कट करून घेतली बारीक, ती स्वच्छ धुवून घेतली. हा बारीक चिरलेला कांदा आणि आपण त्याच्यासाठी वाटण घेतले, वाटण वाटून घेतलेलं आहे. यात मीठ, मिरची, लसूण आणि जिरे आणि थोडीशी कोथिंबीर आपण वाटून घेतलेली आहे, त्यात मिक्स करू. आणि याचा छान असा घट्ट पीठ मळून घेऊ आपण. सगळं मिक्स करायचं चांगलं. हे बघा असे छान पातळ लाटून घ्यायचे आणि छान भाजायचे. हे बघा आमच्या निकूला गणा खायची मस्तपैकी भाजू राहिली, तिला दम नाही गणा गणा खायला. भाजू छान कर. हे मस्त गणा झालाय, ठीक आहे. दही घे ना, घे फ्रीजमध्ये दही. बघा निकूने निकूसाठी भाजून घेतला, आता गौरी त्याच्यासाठी भाजी ती. आमची गावरा अक्का पण आली गणे खायला. कसं काय गौरी गणे मग
खाऊन तर द्या आधी.
तू भाजू राहिली नाही का, तुला खायचं आहे आणखी.
मग तिला विचारा तिला.
अरे वा निकू कसं काय बाई?
एकदम भारी.
हा का, अरे मस्त दही बिही. आता गौरीचा नंबर गणे खायला, पण भाजून खायचा बरं का बाई.
भाजूच राहिले.
बरं बरं भाजी मस्त. गॅस फुल कर ना पटकन भाजन. नाही आवरलं का?
आवडत आहे अजून.
बरं बरं.
ओमकार
गौरीचे पाणी पाहिजे आता.
तुला काम होतं काय आता?
कामावरून आले मी.
हा का, काय काय काम केलं?
भांडे घासले, केस विसरले आले.
केस विचारणं तिचं एक काम आहे.
तुमचे ओम सर आमच्याकडे आले म्हणून इकडे आले.
हा का,
त्यांचे ते गेले.
हात भाजन बरं का गौरी.
नाही.
येते आमच्या गौरीला पण येत आहे पास्ता बरं का, गणा बिना चपाती.
हम्म.
बघा आमच्या गौरीनी पण गणा भाजून खायचं काम चाललंय
बापा, एकदम मस्त आहे.
है ना. दही घे ना तुला, निकूत खाईन दही नाही आवडत. आमचा ओम बघा आला आयता वायता आमच्या निकूत बसलाय, आयता वायता बसलाय येऊन नाही का.
खा.
कसं काय गणे ओम,
हम्म.
मस्त आहेस ना? साई कुठे?
निकिताने केलेत ना, मला सांगून नाही केलं.
हम्म.
म्हणून मस्त झालं.
अरे वा, तुला सा साईला सांगून जात नाही, उद्यापासून साईला सांगते, याला सांगून जात जाय.
उघडे बाय.
अरे हा घेणार आहे दादा, राहू तिचा तिचा राहू दे, हा घे. गरम आहे गरम आहे, उलथाने घे
नको बाई.
घे ना उलथाने. जाय नवरा त्यांना
जरे ओम.
जाय ओम झाले. हे बघा आमच्यासाठी ओमकार इडली सांबर घेऊन आलाय निकितासाठी का स्पेशल.
जरा. हा, स्पेशल निकितासाठी.
निकू हे बघ ओमकारने तुला इडली सांबार आणलंय.
बापरे. अरे मी दोन दिवसापासून इडली सांबर खाते नुसती.
गणे खाल्ले तिने, आता इडली सांबार मामीनी पाठवले तुझ्यासाठी,
वा, भारी.
बाय.
खाऊन बघ ना. ते सांबार काढ ना, ते प्लेट काढ ना.
टुक इथं.
हम्म, भारी झाले.
हम्म, मस्त झालं ते इडल्या है ना.
पण जागा नाही पोटमध्ये, लय खाल्लंय, जागा नाही पोटमध्ये.
ओमकार जेवला का? का बरं तू म्हणला ना इडली सांबारला पोटात जागा ठेवायची मला.
अजून तर सुरू झालं इडली सांबार.
हा का,
आधी मला दिलंय का?
पहिला प्रसाद.
अयो.
बरं बरं मस्त आहेत ना.
हम्म.
बघ आमच्या निकिताच्या पोटात जागा नाही म्हणतीन, बघ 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 बघ. इडली सांबार खायला या ना, ओमकार घेऊन आलाय.